तुम मराठी लोग गंदे लोग हैं, तो गंदे है ना, तो महाराष्ट्र भी गंदा हो गया. तो इधर काय के लिए आए हो? काय के लिए आए इधर हो? उसको समझाओ.
घाटकोपरमधील एका सोसायटीमध्ये फक्त चार जण मराठी घर आहेत. संपूर्ण इमारत ही गुजराती आहे. येथील गुजराती रहिवासी हे मराठी कुटुंबांना त्रास देत असल्याचं समोर आलंय. मराठी माणसं घाणेरडे आहेत, मच्छी खातात व खालच्या दर्जाची वागणूक दिली जात असल्याचं समोर आलंय. यावरून मराठी गुजराती वाद पेटला असून मराठी गुजराती कुटुंब आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे.
तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजावा, गुजरातीत समजावा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा येते समजावा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय तुमच्याकडे पैसा आहे, सगळा आहे, ताकद दाखवाल, पण तीन चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त शंभर जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर चार हजार येतील, मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकट मध्ये सांगतोय.
मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी तालुक्यातील वाहुली गावाच्या हद्दीतील गुप्ता वेअर हाऊसला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. लाकडी प्लायवूड, कागदी पेपरचा साठा असणाऱ्या सात गाळ्यांना आग लागली आहे. घटनास्थळी उभा असलेला ट्रक या आगीत जळून खाक झालाय. गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकोणसत्तर शाळांचा वीज पुरवठा महावितरणनं खंडित केलाय. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा सुरू असताना विद्युत विभागानं थकीत वीज बिलामुळे शाळांचा वीज पुरवठा खंडित करण्याचा सपाटा लावलाय. त्यामुळे ऐन परीक्षेच्या काळात वीज पुरवठा खंडित झाल्यानं विजेअभावी विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. गोंदिया जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकोणसत्तर शाळांवर जवळपास पाच लक्ष ऐंशी हजार रुपये इतकं बिल थकीत आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील केसगळती प्रकरणाला गंभीर वळण लागलंय. केसगळती झालेल्या रुग्णांची आता नखगळती सुरू झाल्याची माहिती समोर येते. केसगळती झालेल्या रुग्णांची नखं कमजोर होऊन विद्रूप झालेली नखं गळून पडतायत. आरोग्य व जिल्हा प्रशासनानं I C M R report दाबून ठेवून रुग्णांना वाऱ्यावर सोडल्याचा नागरिकांकडून आरोप केला जातोय. नखगळतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण दिसून येत आहे. राज्यातील एकूण सात जिल्ह्यांमध्ये चोऱ्या, फसवणूक, अपहरण, बलात्कार अशा विविध गुन्ह्यांमध्ये पोलिसांना हवा असलेला एक कुख्यात आरोपी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव पोलिसांच्या जाळ्यात सापडलाय. एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करून मागील दहा महिन्यांपासून फरार झालेला हा आरोपी शहरात संशयितरित्या फिरताना त्याला ताब्यात घेण्यात आलाय. गणेश सखाराम बांगर, वय छत्तीस, राहणार मालेगाव, जिल्हा वाशिम, खडकी, अकोला असं या कुख्यात आरोपीचं नाव आहे. चोऱ्या, फसवणूक, अपहरण, पोस्को, बलात्कार, हल्ला करणं असे अनेक गुन्हे या आरोपीवर राज्यातील विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. गोंदिया शहरातील एका सिमेंट व्यापाऱ्यानं आपल्या दुकानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो असलेली टाईल्स खाली लावलेली होती. त्यामुळे काही तरुणांनी या व्यापाऱ्याला महापुरुषाचा अपमान केल्याचा आरोप करत बेदम मारहाण केली. गोंदिया पोलीस स्टेशन इथं आणलं. पोलिसांनी सदर व्यापाऱ्याला ताब्यात घेतलं असून नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. मालवण राजकोट येथील नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामाला वेग आलेला पाहायला मिळतोय. पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त काम हे पूर्ण झालेलं असून एक मे महाराष्ट्र दिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या तलवारधारी पूर्णाकृती पुतळ्याचं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अनावरण केलं जाणार असल्याची माहिती समोर येते.